नमस्कार. आज आषाढ कृष्ण नवमी शके 1935 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील कापूरबावडी परिसरातील उग्र दर्प नक्की कशामुळे हे अद्यापही कोडच. भेसळीच्या संशयावरून अन्न आणि औषध प्रशासनानं जप्त केला अमूल पावडरचा 19 लाखांचा साठा. आणि 3 दिवसात कंत्राटी सफाई कामगार कामावर हजर न झाल्यास त्यांच्या जागी नवीन कामगार भरती करण्याचा पालिका आयुक्तांचा इशारा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. ठाण्यातील कापूरबावडी परिसरात येणाऱ्या विचित्र वासानं रहिवासी हैराण झाले आहेत. पहाटे 5:30 वाजल्यापासून पेपर प्रॉडक्ट कंपनीच्या परिसरातील रहिवासी या तीव्र दर्पानं हैराण झाले आहेत. या तीव्र दर्पानं अनेकांना डोळ्यांची आगाग होणं, मळमळणं, डोकेदुखी, अंगाला भाजल्यासारखं होणं असा त्रास होत आहे. सकाळी गॅस सिलेंडरच्या ट्रकला अपघात झाल्यामुळे ही गॅस गळती असावी अशी अफवा निर्माण झाली होती. मात्र भारत पेट्रोलियमच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यावर ही गॅस गळती नसल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आलं. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी हा वास नक्की कशाचा आणि कुठून येतोय याचा शोध घेतला. या परिसरातील अनेक गटारही तपासण्यात आली. संध्याकाळपर्यंत हा शोध सुरू होता. मात्र नक्की कुठून आणि कसा हा वास येत आहे याची माहिती मिळत नव्हती. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी गटारांमध्ये कॉस्टिक सोडा टाकून वास न्यूट्रल करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग होऊ शकला नाही. जोपर्यंत कोणत्या रसायनामुळे हा वास निर्माण झाला आहे हे समजू शकत नाही, तोपर्यंत या वासाचा त्रास सुरूच राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. आपत्कालीन नियंत्रण पथक, अग्निशमन दलाचे कर्मचारी सध्या या परिसरात लक्ष ठेवून आहेत. अद्याप तरी हा दर्प कुठून येतोय हे स्पष्ट झालं नसल्याचं सांगितलं जातं. ठाण्यातील घोडबंदर रस्त्यावर LPG gas cylinder भरलेला एक ट्रक उलटा झाल्यामुळे खळबळ उडाली होती. आज सकाळी 9च्या सुमारास सूरज वॉटर पार्क समोर हा अपघात झाला. भारत पेट्रोलियम मधून सिलेंडर भरलेला हा ट्रक विरारला चालला होता. विरारमधील अनिता गॅस सर्व्हिसेसच्या मालकीचा हा ट्रक होता. सूरज वॉटर पार्क समोर या ट्रकच्या चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं ट्रक दुभाजकावर चढला आणि वसईकडून ठाण्यात येणाऱ्या एका कारला त्याने धडक दिली. मात्र सुदैवानं कुणीही जखमी झालं नाही. सुदैवानं ट्रक उलटा होऊनही सिलेंडरला मात्र काही झालं नव्हतं. अपघातग्रस्त ट्रकमधील सिलेंडर दुसऱ्या ट्रकमध्ये भरून हा ट्रक पुढे मार्गस्थ करण्यात आला.
ठाणे महापालिकेची काल झालेली सर्वसाधारण सभा रस्त्यांवरील खड्डे आणि वाहतूक कोंडी यामुळे गाजली. गेली 22 वर्ष सत्ता असतानाही शहरातील नागरिकांच्या हिताचे निर्णय घेण्यास सत्ताधारी शिवसेना कमी पडत असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी यावेळी केला. काँग्रेस नगरसेवक विक्रांत चव्हाण यांनी रस्त्यांवरील खड्डे आणि वाहतूक कोंडी संदर्भात मांडलेल्या लक्षवेधी दरम्यान ही चर्चा रंगली होती. बहुतांश नगरसेवकांनी आपल्या प्रभागातील रस्त्यांच्या समस्येचा आणि वाहनांच्या पार्किंग समस्येचा पाढा यावेळी वाचला. सभेच्या सुरुवातीला प्रशासकीय अधिकारी सभेत गैरहजर राहत असल्याच्या मुद्द्यावरून सभा 15 मिनिटं तहकूब करण्यात आली होती. शहर विकास विभाग इमारत बांधण्याचे प्रस्ताव मंजूर करताना विकासकांना पार्किंगसाठी जागा ठेवण्याची बंधनं घालत नाहीत. मॉल, हॉटेल्सना मंजुरी देताना वाहतूक शाखा वाहनं उभी करण्याची सुविधा आहे की नाही याची खातरजमा न करता ना हरकत दाखले देते. रस्त्यांवर, पदपथांवर थाटलेल्या गॅरेजवर कारवाई होत नाही. ठाणे रेल्वे स्थानक परिसरात 7 ठिकाणी वाहनतळांची आरक्षण आहेत, पण ती ताब्यात घेतली जात नाहीत. उलट काही खासगी जागेत हजारो दुचाक्या उभ्या केल्या जात आहेत, असे अनेक मुद्दे या चर्चेदरम्यान नगरसेवकांनी उपस्थित केले. वाहनतळांच्या आरक्षित जागा गेल्या 22 वर्षात प्रशासनानं ताब्यात न घेतल्यानं लोक रस्त्यावर गाड्या उभ्या करतात. पोलीस त्यांच्याकडून दंड वसूल करतात, मात्र वाहनतळ उपलब्ध होत नाही तोपर्यंत दंड वसूल करू नये अशी सूचना काँग्रेस नगरसेवक नारायण पवार यांनी केली. शिवसेनेनं मोठमोठी स्वप्न दाखवून सत्ता ताब्यात घेतली, पण प्रत्यक्षात कोणतीच योजना पूर्ण झाली नाही असा आरोपही यावेळी करण्यात आला. समान कामाला समान वेतन मिळावं या मागणीसाठी कंत्राटी सफाई कामगारांनी ठाणे रेल्वे स्थानक जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ चड्डी बनियन आंदोलन केलं. यावेळी पोलिसांनी 24हून अधिक आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. ठाणे महापालिकेचे 1400हून अधिक कंत्राटी कामगार 19 जुलैपासून काम बंद आंदोलन करत आहेत. यावर तोडगा काढण्याचे प्रयत्न निष्फळ ठरले आहेत. काल सर्वसाधारण सभा सुरू असताना पालिका आयुक्तांविरोधात घोषणाबाजी करत गोंधळ घालण्याचा प्रयत्न काही कामगारांनी केला. अशा 10 कामगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अन्न आणि औषध प्रशासनानं भेसळीच्या संशयावरून अमूल स्किम्ड मिल्क पावडरचा 9,500 किलोचा साठा जप्त केला आहे. विरारजवळील टोकरे गावात Kaira district cooperative milk producer यांच्या ठाणे शाखेत अन्न सुरक्षा अधिकारी प्रम देशमुख यांनी सखोल तपासणी केली. यावेळी अमूल पावडरचा 18,90,000 किमतीचा 9,549 किलोचा साठा त्यावर मानांकन प्रमाणपत्र नसल्यामुळे भेसळीच्या संशयावरून जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या अमूल पावडरचे काही नमुने अन्न विश्लेषकांकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत.
3 दिवसात काम बंद आंदोलन मागे घेऊन घंटागाडी सफाई कामगार कामावर हजर न झाल्यास त्यांच्या जागी नवीन कामगारांची भरती केली जाईल, असा इशारा महापालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी दिला आहे. समान कामाला समान वेतन मिळावं या मागणीसाठी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी 19 जुलैपासून काम बंद आंदोलन छेडलं आहे. समान कामाला समान वेतन मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा कामगारांचा निर्धार आहे. त्यामुळे अद्यापही या प्रश्नावर तोडगा निघू शकलेला नाही. हे आंदोलन चिघळल्यामुळे सध्या शहरामध्ये कचऱ्याचे ढीग दिसू लागले आहेत. महापालिकेनं यावर पर्यायी व्यवस्थाही केली होती, पण ती अपुरी पडल्याचं दिसत आहे. काल झालेल्या सर्वसाधारण सभेत नगरसेवकांनी यावरून प्रशासनाला धारेवर धरलं. कंत्राटी सफाई कामगारांचा संप औद्योगिक न्यायालयानं बेकायदेशीर ठरवला आहे, तरीही त्यांचं आंदोलन सुरूच असल्याचं पालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी सांगितलं. कचऱ्याची समस्या सोडवण्यासाठी ठेकेदाराला पर्यायी व्यवस्था करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार ठेकेदारांनी काही भरतीही केली आहे. ठेकेदारांनी सर्वच नव्या कामगारांची भरती केल्यास या कामगारांना पुन्हा नोकरीवर ठेवता येणार नाही. त्यामुळे अद्याप तरी सहानुभूतीचा विचार करून सर्वच जागी कामगारांची भरती करण्यात आलेली नाही. कंत्राटी सफाई कामगारांची योग्य मागणी मान्य केली जाईल, मात्र त्यासाठी आधी आंदोलन मागे घ्यावं. महापालिका प्रशासन कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही, असंही पालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी सभागृहात स्पष्ट केलं. दुसरीकडे सर्वच राजकीय पक्षांनी घंटागाडी कर्मचाऱ्यांकडे पाठ फिरवली असताना धर्मराज्य पक्षानं मात्र काम बंद आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे.